नाशिक महानगरपालिका प्रभाग क्रमांक एकोणतीस ब प्रहार जनशक्ती पक्षाच्या उमेदवार ॲडव्होकेट पूनम निवृत्ती धात्रक बोडके यांच्या प्रचार रॅलीला मतदारांनी गर्दी करत धनशक्ती विरुद्ध जनशक्तीच्या विजयाची जोरदार घोषणाबाजी केली. संपर्क कार्यालयापासून सुरू झालेल्या रॅलीवेळी उमेदवार ॲडव्होकेट पूनम निवृत्ती धात्रक यांचं औक्षण करत या प्रचार रॅलीला सुरुवात झाली. प्रभाग क्रमांक एकोणतीस मध्ये ठिकठिकाणी प्रचार रॅलीने मतदारांना आवाहन केलं. ॲडव्होकेट पूनम निवृत्ती धात्रक यांच्या रॅलीला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत प्रभाग एकोणतीस मधून निवडून येणार असल्याचा विश्वास व्यक्त केला.
आजचा शेवटचा दिवस आहे, प्रचाराच्या रॅल्या रंगत आलेल्या आहे. आपण आहोत प्रभाग क्रमांक एकोणतीस मध्ये एकोणतीस ब च्या प्रहार जनशक्ती पक्षाचे उमेदवार आपल्यासोबत आहेत पूनमताई बोडके धात्रक. ताई, काय सांगाल, आजचा शेवटचा दिवस आहे, उमेदवारांना काय आवाहन कराल?
बघा, आता उमेदवारांना एवढंच सांगायचं, आजचा आपला शेवटचा दिवस आहे, पण एका आपला सिडकोवासी याला सामान्य माणसाचं आव्हान आहे की आपला एका चांगल्या उमेदवाराला, सुशिक्षित उमेदवाराला तुम्हाला निवडून द्यायचंय. आपल्याला आपल्या सिडकोचा विकास तर करायचाच आहे, तर पहिला आपल्या मूलभूत गरजा पूर्ण करायच्या आहे. तर कोणत्या आमिषाला भाळू नका आणि आपल्या हक्काच्या माणसाला निवडून द्या, एवढंच सांगेल. आणि उद्या सकाळी सकाळी जाऊन बॅट या निशाण्यावर सगळ्यांनी शिक्का मारा आणि मला प्रचंड मताने विजय करा आणि हक्काच्या माणसाकडे कामाने बिंदास कधी या. धन्यवाद.
आमची निशाणी.
प्रा प्रहारची बॅट इथल्या एकोणतीस प्रभागातील सर्व विरोधकांचा धुव्वादार उडवणार आणि सिडको प्रभागातील नागरिक समस्या आहेत त्या सर्व प्रहारच्या माध्यमातून दूर करणार ही आमची अ, सर्व नागरिकांना मतदारांना ग्वाही आहे. त्यामुळे पंधरा जानेवारीच्या दिवशी मतदानाला बॅट या निशाणीवर प्रहारचे उमेदवार ॲडव्होकेट पूनमताई धात्रक यांना प्रचंड बहुमताने निवडून द्या. धन्यवाद.
काही मतदार नागरिक आपल्यासोबत आहे.
सामान्य जनांचा आवाज म्हणजे पूनमताई धात्रक बोडके या उत्कृष्ट वक्त्या आहेत, समस्या मांडणाऱ्या आहेत, तसेच कोणत्याही आमिषाला न बळी पडणारे आहेत. ह्या निवडणुकीमध्ये जो आर्थिक काही व्यवहार झाला असेल किंवा धनदांडगेपणा किंवा गुन्हेगारी वृत्तीचे लोक असतील, या लोकांना नागरिक ओळखून आहेत, तेव्हा सुशिक्षित आणि सुसंस्कृत अशी पूनमताई धात्रक यांना प्रचंड बहुमताने नागरिकांनी निवडून द्यावं या अपेक्षा बाळगून पूनमताई या बॅट या निशाणीवरती बटन दाबून व अ ब क ड हे चार पूर्ण बटन दाबून व
नमस्कार, मी निवृत्ती लक्ष्मण धात्रक. मी येथील स्थानिक रहिवासी असून हे आता जे आपण ह्या ग्राउंडमध्ये उभा आहोत हे ग्राउंड आमच्या नागरिकांसाठी खुलं होतं. काही भूखंड माफियांनी ते बळकावण्याचा प्रयत्न केला. आम्ही आंदोलन केले. अति सरकारी नियंत्रण निवेदन दिले, हरकती घेतल्या, तक्रारी घेतल्या आणि ते रद्द केलं. आणि आज या ग्राउंडमध्ये त्याच्यामुळे इथं आपण सर्व उभे आहोत. आम्ही प्रहारच्या वतीने आम्ही सामाजिक कार्य केलेलेच आहे आणि येथूनही पुढे जास्त प्रमाणात आम्ही सामाजिक कार्य करून जनतेला आम्ही जास्तीत जास्त न्याय देण्याचा प्रयत्न करू. जय प्रहार, जय हिंद, जय महाराष्ट्र.
Star twenty four fast news साठी गौरव पाटील, नाशिक.